तर आता आपण आलो आहे वैशाली लंच होम. इथे आपण नॉनव्हेज खाणार आहोत. ही आहे नॉनव्हेज थाली. आज आपण मागवलेलं आहे चिकन थाली. दोन चिकन थाली मागवलेले आहे आणि अशा रीतीने चिकन थाली मागवल्यामुळे चेहऱ्यावरती स्मित हास्य आलेले आहे. कसं आहे चिकन?
छान मस्त आहे.
छान आहे ना?
वैशाली भाईंदरला आलात की इथं येऊन मस्त चिकन.
तर आता आपलं जेवण झालेलं आहे आणि आता आपण इथून निघणार आहे उत्तनला. वैशाली लोन्स लंच होमच्या इथेच हा बस स्टॉप आहे. इथे एक नंबर दोन नंबरची बस उत्तनला जाते. तर आता आपण बसची वाट बघतोय. एक बस आता चुकून निघून गेली. आम्हाला फक्त दोन मिनिटाचा उशीर झाला होता. आपण जिथे जेवायला उतरलो होतो ते हेच वैशाली लंच होम आहे. भाईंदर स्टेशनपासून भाईंदर वेस्टला उतरल्यावरती पन दहा ते पंधरा मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि त्याच्याच समोर हे एक बस स्टॉप आहे, मीरा भाईंदर महानगरपालिका परिवहन उपक्रम म्हणून. बस स्टॉपचं नाव आहे जैन मंदिर. तिथूनच आपल्याला बस मिळणार आहे. बस दिसते. एक बस आली होती पण ती उत्तनची बस नव्हती. आता दुसरी एक बस येत आहे, ती आपण बघूया कुठली बस आहे ते. परत एक बस आलेली आहे, ती बहुतेक मला वाटतं ती चौक उत्तनला जायची बस मिळालेली आहे. बसचे तिकीट काढलेले आहे, दोघांचे चौतीस रुपये घेतले आणि आपण उत्तनला निघालेलो आहे.
जाऊ दे, तू एक दिवस तुला आराम दे, तुझे सगळे काम केलेस का?
तर आपण उत्तन नाक्याला पोहोचलो आहे. ही बस होती.
मागच्या वेळेस जे आपण आलो होतो ते मालाडवरून आलो होतो. मालाड स्टेशनवरून बस पकडून मार्वे बीच, मार्वे बीचवरून आपण आलो होतो ते उत्तनला. मार्वे बीचवरून जे आपण आलो ना, ते आपण जे आलो होतो ते मनोरीला आलो होतो बोटीने. मनोरी मनोरीवरून आपण बस पकडली होती आणि तिथून आपल्याला जवळजवळ अर्धा तास लागला. म्हणजे मालाड स्टेशनपासून ते उत्तनपर्यंत आपल्याला कमीत कमी एक ते दीड तास लागतो. पण भाईंदरवरून जर का तुम्ही आलात ना, भाईंदर स्टेशनवरून, तर तुम्ही अर्ध्या तासामध्ये पोहोचता. इथे सर्व ख्रिस्ती बांधवांचे घर आहेत. उत्तनला एक मिनी गोवा म्हणून पण ओळखलं जातं. ते एक छोटं गोवा बीचसारखंच आहे. हे बघा, हे जे आहे ना वेलंकनी चर्च, हा जो रस्ता जातो तो वेलंकनी चर्चला जातो. इथून सरळ पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे. आणि आता आपण आलेलो आहोत वेलंकनी चर्च इथे. ह्या ठिकाणी बघा, इकडच्या लोकांनी जे मच्छी मासे वगैरे पकडतात, मच्छी पकडतात, त्यांनी ह्या पद्धतीने असे मावरे सुकत घातलेले. हे बघा, आपण घरी कसे कपडे सुकत घालतो तसे यांनी मावरे सुकत घातलेले आहे.
हे बघा, इथं असं झिंगा आहे. हे झिंगा इथं काढला जातो, सुकवला जातो असं. आणि इथं असे मावरे वाळवतात. बघा कसे वाळवले इथं उन्हामध्ये. हे बघा, इथं पण भरपूर असे मावरे वाळत घातलेत. हे बघा कसे. हे बघा, ही बारीक बोंबील सुकवले, ही वाम.
हा, बोला ना.
तर हे बघा, हे आहे वेलंकनी चर्च, जपमाळेचा वधस्तंभ. हे ॲक्च्युली काय काय मलाही काय माहीत नाही, कारण इथे मी आलो होतो पण वरती मला जायला काही मिळालं नाही. पण ह्यावेळेस आपण नक्की इथे वरती जाऊया आणि बघूया थोड्या वेळाने. हे चर्च आहे. इथे आल्यावरती असं वाटतं की आपण गोव्याला आलो. गोवा नाही म्हणता येणार, पण मिनी गोवा मात्र आपण त्याला नक्की बोलू शकतो, कारण इकडचं जे दृश्य आहे ते खूप सुंदर आहे. मागे मी एकदा आलो होतो मालाडवरून आणि मी व्हिडिओसुद्धा काढला होता, पण तो माझ्याकडनं चुकून डिलीट झाला. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे हे आहे, इथून एंट्री आहे. अतिशय सुंदर असा देखाव आहे. मी इथे सेकंड टाइम आलो आहे. हा आहे समोर चर्च. मागच्या वेळेस आलो होतो मी त्यावेळी इथे वरती मला जायला नाही मिळालं, पण आपण जाऊया इथे, बघूया काय आहे काय नाही ते. भाटेबंदर माता वेलंकनी तीर्थ मंदिर, अतिशय सुंदर असं चर्च आहे आणि त्या आजूबाजूचा परिसर देखावा खूप सुंदर आहे. बाहेर ऊन पण पुष्कळ आहे, म्हणून आता जरा इथे थोडासा आराम करतोय. चार साडेचार वाजले की थोडंसं आपण फिरूया.
बरं वाटतं.
विश्रांती करतोय, पेपर वगैरे अंदरून.
हे आहे वाघाचं पिल्लू. आणखीन एक होतं, ते कुठेतरी बाहेर फिरते, ते बघा.
कोपऱ्यात बसला बिबट्या.
बिबट्या आहे, त्याला काहीतरी मिळालं वाटतं. चिकन खातोय संडेचा.
ऐक.
लग्न आहे वाटतं, त्याची तयारी आहे, बँड बाजा वरात. आता आपण जरा इथे जाऊन बघूया वरती काय आहे ते. हे बहुतेक लग्नाची वरात आहे. मागच्या वेळेस मी आलो होतो पण इथे वरती जायची संधी नाही मिळाली, तर आज आपण जाऊया इथे, बघूया इथून. अतिशय सुंदर असं समुद्र दिसतोय इथून. थोडंसं आणखीन आपण वरती जाऊया.
माझ्या हाती ब्रेसलेट एक पण नाही आहे इथं घेतलं.
आणखीन थोडं वरती जाऊन बघूया.
हा मग बोलतेस पण.
इथून संपूर्ण पूर्ण असं समुद्र दिसतोय.
अहो किती लांब आहे, काय दाखवतात इथं? काहीच नाही.
बस इथे.
तोंड लागत.
ठीक आहे,
अरे मी तुमचं काढलं असतं सोबत. चला. हम्म हम्म ड्रेसची वाट लागली.
वरती जाऊया, इथे जाऊया आपण.
हा नजारा बघा किती सुंदर दिसतो.
তারপরে আসা
চান করে নে।
হ্যাঁ,
এটা ভালো।
এখন যেখানে এসেছে আমি করলাম না চিপসে গেছি রে।
তোমার ফোনে
আরে জামা কেন কেন খোলো? বাবা নেমে পড়ছে।
গানো তুমি আমি জলদি।
এখন আমাকে ভিডিও করতে
কি করছিস না স্যামসাং
দাঁড়া না, এখন
ভালো আছে, একটু better than practice, but it is so much better.
চল এবার নাবি।
এটা সান এরম না না সানডাউন এই দিকটা নাও।
একই অ্যাঙ্গেলে অন্য অ্যাঙ্গেলে যায় না, আরে একই অ্যাঙ্গেলে যায় না।
সান আসছে তো আমি এমনি দাঁড়াতে বলছি।
ये.
बोलले नाही, आपण आता बीचवर आलो.
आता आपण बीचवरती आलेलो आहे. इथे लग्न असल्यामुळे ह्या सर्व त्यांच्याच गाड्या पार्किंगच्या दिसतात. बीचवरती खूप सुंदर असं दृश्य दिसतंय
फिरण्यासारखं आहे, येऊ शकता.
आणि खूप सुंदर असं फिरण्यासारखं आहे. तुम्हाला सांगितलं मी, एक तर तुम्ही भाईंदरवरून सुद्धा येऊ शकता किंवा मालाडवरून सुद्धा येऊ शकता. भाईंदरवरून डायरेक्ट बस आहे. मालाडवरून यायचं असेल तर तुम्हाला मार्वेला यावं लागलं. मार्वेला आल्याच्या नंतर तुम्हाला तिकडनं बोट आणि बोटीने इथे या इथपर्यंत.
हे लग्न झालेले सगळे फोटो आले, आता इथे फोटो काढतात आहे. हा, त्यांचं कसं आहे ना?